जळगाव गुन्हे शाखेने 14 मोटरसायकल हस्तगत केल्या, पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली. जळगाव जिल्ह्यातील अनेकांच्या मोटरसायकल चोरी गेल्या असून दुचाकी चोरांचा मोठा ग्रुप असल्याचं जिल्ह्यातून बोललं जात होतं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांना दिलेल्या माहितीनुसार शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात मुरलीधर धनगर, संघपाल तायडे, भालेराव, सागर पाटील यांनाही दुचाकी पाळधी, तालुका धरणगाव येथील युवक वापरत असल्याची गुप्त माहिती मिळाली. यावर आव्हाड यांनी पाळधी येथील 2 दिवसांपूर्वी तपास नियंत्रण फिरवून टू व्हीलर चोर जावीर सलामत शेख, वय 27, राहणार इतका प्लॉट, पाळधी धरणगाव आणि काळू मणियार व रिटेक काळू मणियार, वय 39, राहणार रंगारी मोहल्ला, पाळधी धरणगाव याचे नाव समोर आले व त्यांना खाकी दाखवली असता मुस्तकीन अजित पटेल, वय 28, राहणार शनीनगर, पाळधी याचे नाव पुढे आले व पोलिसांनी ताब्यात घेऊन खाकी दाखवली तेव्हा एकूण 14 गाड्या हस्तगत करण्यात आल्या. त्यांना रिक्षा चोरल्याचे समजले. 4 फैजपूर, 1 जळगाव, 1 इथून रिक्षा हस्तगत केल्या. तिघांना जळगाव शहर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मुद्देमाल 22,40,000 इतका असून पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या पथकाने ही कारवाई केली. यात पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, श्रीकृष्ण पटवर्धन, संघपाल तायडे, मुरलीधर धनगर, परवीन भालेराव, पोलीस एस्कॉर्ट सागर पाटील, संदीप पाटील, जयवंत चौधरी, प्रदीप चौरे, लोकेश माळी, दीपक चौधरी, भारत पाटील या पथकाने सापळा रचून या तीन चोरांना सापडून पुढील सखोल चौकशी सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.